नमस्कार, I CON टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आपण आहोत आर टी ओ कार्यालयाच्या एक्झॅक्ट समोर, म्हणजे आर टी ओ बॅक साईडला आहे. इथं उपवन संरक्षण कार्यालय आहे यावल वन विभागाचं. आणि जसं आपण अ, अगरवाल चाट भांडारचा जो एपिसोड बघितला आपण मागच्या वेळेस बघितला, सेम कंडिशन आपल्याला आर टी ओ ऑफिसजवळ दिसते. कारण अ, मुळात या ठिकाणी ट्रॉफिक जोरात आहे, अ, बऱ्यापैकी वाहने जात असतात. इथं काही फूड स्टॉल असतात. फूड स्टॉल लावण्याचा आम- आम्हाला विरोध नाही आहे, कारण अ, लावावं, प्रत्येकाने व्यवसाय करावी, आपल्या जिभेचे चोचले पोसावे, तो इश्यू इथं मुळात नाही आहे. मात्र जे फूड स्टॉलवर व्हिजिटर जे असतात, फूड टेस्टसाठी जे लोक आलेले असतात, ते मात्र स्वतःची जबाबदारी घेत नाही आणि अ, बिंदास बिनदिक्कत रोडाच्या मध्यभागी गाड्या लावतात, जे आपण बॅक साईडला पाहत आहोत. या गाड्या लावल्यानंतर ते तर लजीज डिशचा आनंद घेतात, मात्र दुसऱ्याच्या जीवावर ते बेतू शकतं, एखादी मोठा ॲक्सिडेंट होऊ शकतो. कारण या ठिकाणी बऱ्यापैकी जागा अजूनही खाली आहे. याची गरज नसते की मी जेवण करत असताना माझी गाडी देखील दिसायलाच पाहिजे, याची आवश्यकता नाही आहे. तो थोडंसं लांब साईडला पार्किंगच्या ठिकाणी गाडी लावू शकतो, पण प्रत्येक व्यक्ती जिथं तो जेवण करायला बसतोय त्याच्या बाजूलाच त्याची गाडी लावतो आणि मात्र तो अर्धापेक्षा जास्त रोड या ठिकाणी सामावून टाकतो. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना एकतर या ठिकाणी बॅलन्स करावा लागतो आणि या ठिकाणी बऱ्यापैकी मागे पण ॲक्सिडेंट झालेले आहेत. तसेच ॲक्सिडेंट पुढे होत राहायला पाहिजे का? एक मोठा अपघात होईल त्याच्यानंतर तुम्ही हे बंद करणार आहेत का? आर टी ओ कार्यालय फक्त नावालाच आहे का? कारण ते फक्त दिवसालाच ड्युटी करतात का? रात्री जर मोठी जर इथे जर मोठा ॲक्सिडेंट होत असेल तर त्याची जबाबदारी कोणाची? या मागचं सर्वात मोठं कारण काय, म्हणजे नेमकं अशी काय गरज पडते की आपण आधी अगरवाल अ, चाट भांडारला व्हिजिट दिली, नंतर आपण या ठिकाणी स्टॉलला व्हिजिट देतो. तर नेमकं यामागचं कारण असं आहे की मनपा कार्यालयाजवळ असेच फूड स्टॉल लावलेले असतात, त्या ठिकाणी देखील गर्दी असते आणि सरळ रोडावर त्या ठिकाणी बाईक कार लावल्या जातात आणि त्यामुळेच गेल्या वर्षी एक जीव गेला आहे, एकाचा बळी गेला आहे त्या ठिकाणी. आता तसेच घटना वारंवार घडायला पाहिजेत का?